नमस्कार मित्र, तर आज आपल्या पुसदला खूप रात्रीपासून भयंकर पाऊस चालू आहे.
कृष्ण जन्माष्टमी
तर आजचा आपला हे ब्लॉग आहे, तुम्हाला दाखवणार आहे आपल्या पुसदचे काय हाल चालू आहे. आता आपण नदीपाशी जातोय पूल बघायला, खूप मजा येणार आहे.
मी जातो.
हे ओमकार भोरे. रे बाप, बाप रे बाप, किती भयंकर पाणी. अबे शेर आला, शेर आला, बाप रे बाप पाणी. आमच्या पुसदचे पुला पाणी गेलेलं आहे. एवढे भयंकर सीन आहे, आम्हाला काय सुधरत नाही आहे. आता आमच्या बाजूनं पाणी गेलं, फक्त बजा ते ब्लॉग चालू नव्हता, आता तुम्हाला दाखवलं असतो आम्ही. आणि चला बघत राहू काय काय होते काय काय नाही. पाणी नाही का या पुलापर्यंत नेऊन गेलेलं आहे. आम्ही जर उशीर झाला आम्हाला यायला. मित्रांनो इथे एवढा पूल भरायला आला आणि ते पुलावर उभे आहे. याला घरच्याची टेन्शन नाही काय नाही, खालून पाणी चालू आहे आणि एवढा वर उभं राहून पाहते. आणि बघा मित्रांनो, लहान लेकरांनी करतात हे. एवढा पूल भरण्याच्या मार्गावर आलेला आहे आणि हे पुलावर उभे आहे. याला घरच्याचं टेन्शन नाही काय नाही, एकदम पुलानं पाणी आलं वाहून गेले तर कोणाची जिम्मेदारी असेल याच्यावर, तुम्ही सांगा बरं. ऑटोमध्ये लहान लेकरं आहेत तरी ऑटो घेऊन जाते. यांना काय सांगा आपल्या पुसदच्या लोकांना. नमस्कार पुसदकर, आपल्या पुसदमध्ये दोन तीन दिवसापासून लगातार पाऊस चालू आहे. बघू शकता लहान पूल तर लगभग भरायला आला आणि मोठ्या पूल पण भरण्याच्या मार्गावर आहे. आणि तिथं पुलाचं काम चालू असल्यामुळे मोठ्या पुला वन वे असल्यामुळे गाडी थोडी स्लो चालू आहे आणि सावधानी बघा. आणि मेन म्हणजे आता बाहेर गावी जायचं टाळा आणि शाळेला थोडं नाही का ब्रेक द्या, कारण की बघू शकता आपल्या पुसदला किती खतरनाक पाऊस चालू आहे. बघू शकता तुम्ही तिथं जीवितहानीची कामं चालू आहे. मग ते पुलावर लोक उभे आहे, यांना एवढं बी समजत नाही, एवढा भयंकर पाऊस चालू आहे आणि पुलावर उभे आहेत. जीव घेऊ गेला तर कोणाची जिम्मेदारी यांना. ऑटोमध्ये लहान लेकरं आहेत तरी ऑटो घेऊन जाते. यांना काय सांगा आपल्या पुसदच्या लोकांना.
ऐक तू साधही तुझ्या मनाची, चार दिवसांची जिंदगी रे, त्यात नौटंकी का तुझी रे.
तर मित्रांनो पावसाकडे बघून त्या पुलापाशी हालत खूप वाढली होती, पाण्याची हालत खूप झालती, पुलावर पाणी जाऊ लागलं म्हणून आम्ही वापस घराकडे जाते. बघू शकता पाऊस खूप भयंकर वाढलेला आहे.
हे लोक आता पाण्यात पाण्यात कचरा टाकायला.
तर मित्रांनो बघा, इथे एवढं वारा पावसामुळे छत्री तुटली आणि आपण आता फायनल घरी आलेलो आहे, कारण की पावसा पाण्याचं तिथं राहणं खूप धोकादायक असल्यामुळं. तर आणि आपण ब्लॉग इथंच था थांबवतो आणि.